पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा. पैसा भरती झालीच पाहिजे, लढेंगे, लढेंगे, जय जोहार का नारा है, भारत देश हमारा है. जय जोहार का नारा है, भारत देश हमारा है. लढेंगे.
चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजेपासून shirpur तहसील कार्यालयासमोर आदिवासी समाजातर्फे धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण न देता त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावे याच्यासह अनेक मागण्यांसाठी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, रावण फाउंडेशन, बिरसा आर्मी आदी आदिवासी संघटनांनी बेमुदत आंदोलन सुरू केले आहे. तालुक्यातील दहिवद येथील एस आर बी इंटरनॅशनल शाळेत आदिवासी विद्यार्थ्याला अमानुषपणे बेदम मारहाण करणारे वार्डनसह शाळा प्रशासनावर एट्रोसिटी व इतर गंभीर कलमांखाली गुन्हा नोंद करून तात्काळ अटक करावे.
एस आर बी इंटरनॅशनल शाळेवर एस आर बी इंटरनॅशनल शाळेवर लढेंगे, लढेंगे.
जिल्ह्यातील शासकीय आदिवासी मुला-मुलींच्या वसतिगृहातील सर्व पात्र विद्यार्थ्यांना तात्काळ प्रवेश देण्यात यावा. तालुक्यातील सर्व अपात्र आदिवासी बांधवांचे वन दावे पात्र करण्यात यावेत. तसेच तालुक्यातील स्वस्त राशन दुकानदारांनी वेळेवर राशन धान्य उपलब्ध करून द्यावे या व आदी मागण्यांसाठी आंदोलन पुकारले आहे. या मागण्या तात्काळ मान्य न केल्यास आंदोलन तीव्र करण्यात येईल असा इशारा दिला आहे. या आंदोलनात शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले आहेत.
जोहार जिंदाबाद. आम्ही आज तहसील कार्यालय shirpur येथे आदिवासी समाजाच्या विविध समस्या संदर्भात आमचे मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आमचं आंदोलन चालू राहील. आमचे प्रमुख मागणी आहे की पेसा भरती रखडलेली आहे, ती पैसा भरती तात्काळ करण्यात यावी. धनगर समाजाला आदिवासीमध्ये आरक्षण न देता त्यांना स्वतंत्र आरक्षण देण्यात यावे. एस आर बी इंटरनॅशनल स्कूलमध्ये मारहाण करणारे तिथले शालेय प्रशासनावर व कर्मचारीवर यांच्या ॲट्रॉसिटीनुसार त्यांच्या मान्यता रद्द करून त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करण्यात यावे. त्याच्यानंतर आहे सांगवीमध्ये दंगल झाली, जे युवक होते त्यांच्यावर खोटे जे गुन्हे दाखल करण्यात आले किंवा संशयित जे व्यक्ती आहे ते एफ आय आर मागे घेण्यात यावी. शासकीय आदिवासी मुला मुलींचे वसतिगृहातील पात्र विद्यार्थ्यांना तात्काळ प्रवेश देण्यात यावे. आदिवासी सभागृह बांधण्यासाठी शासकीय जागा उपलब्ध करून द्यावी. पंडित दीनदयाल स्वयं योजनेचे तात्काळ रक्कममध्ये वाढ करण्यात यावी. रेशन दुकान स्वस्त धान्य शासकीय नियम नियमानुसार देत नाही, ते शासनाच्या जी आरनुसार धान्य वाटप करण्यात यावे व विभक्त व नवीन रेशन कार्ड देण्यात यावे.
असं असंख्य आणि जातीचा दाखला बनवण्यासाठी किंवा त्याचा प्रस्ताव सादर करण्यासाठी एकोणावीसशे पन्नासचा पुरावा मागितला जातो, पण आदिवासी अनुसूचित जमातीचा असल्यामुळे जातीचा दाखल्यावर हा कागदपत्रीचा प्रस्ताव सादर करून दाखले देण्यात यावे. वन जमीन अपात्र झालेले ते पात्र करून त्यांना त्वरित सातबारे देण्यात यावे. असंख्य आंदोलना, असंख्य समस्यासाठी आज आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आमचं आंदोलन चालूच राहील. लढेंगे और जीतेंगे.